तर भावना बहीण आलतोच बरं का इकडं वावराकडं. मला जरा थोडं दाखवतलं दिवस लय बरेच दिवस झालं वावरामध्ये आलं नाही तर मग मला चला दम लागला, व्हिडिओ काढत होती तुम्ही माझा सांगितलं तुम्हाला दम का बरं लागलाय, तर व्हिडिओ काढत होती ना मी, त्याच्यामुळे पोहत पोहत होते, तर मग व्हिडिओ काढता काढता दम लागला. काय नाही, ह्या अशी आपल्या आता सरगी आता काढून टाकायची. हा बघा, हे का आता हे जे वरल्या वरल्या आता ह्या बोंड्या आहेत का, हे हे एवढा आखरी पा कापूस फुटन हे आखरी पात्याचा, मग हे काढून घ्यायचा, मग नंतर उपटून टाकायचं, असं करायचं. आणि तुरीचं तर काय सगळं हे म्हणजे काय तुरीला पाणी नाही काय नाही, पाणी लागतंय ना भावना बहिणी, तुम्हाला पण माहिती आहे तुरीला पाणी लागते. आता आपल्याला पाणी द्यायचं होतं तर त्या नालायक लोकांनी मेल्या मुर्द्यांनी आपली मोटर नेली भावना बहिणी चोरून, तुम्हाला तर माहिती आहे. अशा चोरायचं कधीच चांगलं होत नसते, सत्यानाश होत असतोय गरीबाचा, गरीबाचा हा हा काळा काळा लागत असतोय होय. तर असं नाही म्हणजे आमचीच गेली या गावामध्ये लोकांचे सोलरसुद्धा चोरी गेलं. तर आज आमच्याकडे यादी आली ती त्यांची, कारण की आम्हाला आम्ही म्हणजे पेपरमध्ये नाव हे टाकणार आहोत सगळ्यांचे की बा इथले पोलीस काय करतात का नाही बा, इतके गरिबाचं नुकसान व्हायला लागलंय आज का, म्हणजे एवढं ह्या नऊ ते दहा दिवसामध्ये एवढ्या लोकांच्या मोटरी चोरी गेल्या तर पुरं म्हणजे गावामध्ये ती तीस ते चाळीस जणांच्या मोटरी चोरी चोरी गेल्या तर आणि सोलर पण चोरी गेलं तर मग तुम्ही सांगा काय करायचं, काहीतरी करायला पाहिजे अरे पोलीस लोकांनी काहीतरी, गरिबांनी काय करावं सांगा बरं तुम्ही. होय, गरीब माणूस पोलिसाकडे जाणार नाही तर कोणाकडे जाणार आहे सांगा बरं भावना बहिणू. तर मदत करायला पाहिजे. आता आम्ही तर अजून गेलो नाही तर म्हणा, आता केस करायची, आता आम्ही जाणार तर गेल्या बाईस पैप गेले होते चोरी तेव्हा गेलो होतो पण काहीच नाही झालं. पण मग आता सगळेजण डबल जाणार तर म्हणजे कसं माहिती आहे का, बघूया काय करतात काय नाही. तर तुरला काय ह्या बारी शेंगा नाही ना काय नाही भावना बहिणू, पाणी पाहिजे, पाणी असलं तर सगळा खेळ येतं होय, पाणी असलं तर पीक पण चांगलं येतं आणि आपण काही लावू पण शकतो. आता मी तुम्हाला पुढची शेजारची तूर दा तूर दाखवते बघा, पाण्याने कशी फुलली तिथं. आता आपल्याला पाणीच नाही तर काय येणार आहे होय सांगा भावना बहिणी. हे बघा काय माहीत डाळीला होती का नाही काय माहिती आहे, डाळी पुरती झाली बस झाली आपल्याला तर होय, एवढं काय हे नाही म्हणा, डाळी डाळी पुरती झाली बस, एवढंच मला वाटतंय भावना बहिणी, दुसरं काय नाही. आणि असं या बारीस पाणी द्यायचं होतं आपल्याला आपल्या तुरीला, तर दलिंद्रानी असं दलिंद्राने असं केलं हे वडवाटू भरलंच नाही तर काय काय भरणार, पाणीच नाही तर. फुलामध्ये आलं ना त्याला पाणी द्यावं लागतंय. ही जी तूर असती का फुलामध्ये आली, फुलामध्ये म्हणजे असे फुलं आले ना तिला हे असे आता पाणी द्यावं लागतं हिला, एक का व्हायना दोन का व्हायना, दोन दोन पाणी दिलं तर लयच चांगलं. पण आता नाही ना आपलं केलं ना त्यांनी समजा नेली ना मोटर चोरून होईना. आता सध्या मोटर चो आणायची असली तर चाळीस पन्नास हजार रुपये लागते. मग तुम्ही सांगा भावना पण कुठून आणायचे एवढे चाळीस पन्नास हजार? आता एवढं लोन झालं आहे आपल्यावर. आमदारकीला उभं केलं तर दाजीना मला तर तीन लाखाचं लोन झालेलं आहे आपल्यावर. मग एवढं फेडायचं म्हणलं आणि एवढं हे करायचं म्हणलं होतं वाटतंय काय राव सांगा भावना बहिण. अशी गोष्ट झाली. पण लय आहे गरिबाचा हा हा काळकाळ लागन बघा त्यांना, लय लागन. चांगल्या लो गरीब लोकांच्या कोणाला गव्हाला पाणी द्यायचं आहे, कोणाला जवारला, सडकेने असं केले असं भरते होय. चला मग म्हणलं तुम्हाला दाखवायचं थोडा व्हिडिओ करून. दाजी बाग इथं बसले काय आता उन्हात जायचं आहे म्हणतात, उन्हामध्ये आता एवढ्या उन्हात जायचं आहे आता इथून.
राहते का मग आजच्या दिवशी?
हवं मी राहते.
राहत का आजचे दिवस?
हे बघा भावना बिन दाजी म्हणते आता उन्हात चला, आता दोन वाज दीड वाजलाय.
मला काही काम आहे पुढे.
हो ना तुमचे पण काम, पण तुम्हाला माहिती मी उन्हामध्ये जात नाही बाबा, तुम्हाला जायचं असलं जाऊ शकता, मी राहते इथं.
मग तू ये, थांब इथं.
हां
ते वाघ येईन ना, त्याला ध्यान राहत नाही त्याच्याकडे.
वाघ आहेत इथं, वाघ आहेत.
वाघ येईन ना, ते पिल्ले दोन. तो थांब इथं, मी जातो.
दाजी नको दाजी नको दाजी नको दाजी दाजी मी यायली ना, नको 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 यायला दाजी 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 मी यायले दाजी दाजी नको नको मी यायले नाही यायले प्लीज दाजी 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 दाजी.
नाही बस, ते तुला भाकर डाबायची. नको रे, तू आजचे दिवस राह. ते कापूस येतं.
कायला कापूस येतो. चक्कर आली काय? सुधरा ना काय दाजी? जास्त चढली वाटते दाजीला, डुलायला लागलाय काय दाजी?
इकडे ना.
असं काम करत? हा काय झालंय? मग चक्कर आली खाली थोडं बसा ना, थोडं बसा बसा तिथे बसा बसा तिथे बसा. काय झालंय होय?
हम्म.
काय झालंय? हा चक्कर आली
हम्म.
अचानक कसं काय आलं?
गप्प उठलो मी.
मग एवढं गपकन झालं उठायचं. या दाजीला म्हणते मी थोडी तब्येतीची काळजी घ्या. जाते दाजी आहे ना काळजी घेत नाहीत भावना बहिण. बघ किती खराब झाले का, बघा किती खराब झाले. त्यांना त्या दलिंदर त्या नालायक लोकांनी इथं छातीमध्ये माझ्या नवऱ्याच्या दाजीच्या इथं बुक्या घातलेल्या ना, तर त्यांना त्याच्यामुळं पण थोडं हे व्हायला. असं गरिबाचा हाय कधी घेऊ नये, गरिबाचा हाय घेतले ना लय फेडावं लागत. खरी गोष्ट सांगाय लय फेडावं लागतो. तब्येत खराब झाली दाजीची है ना.
हम्म.
तुम्ही म्हणले मी दवाखान्यात चला, दवाखान्यात चला, तुम्ही दवाखान्यात पण येणार दाजी. हां, एक्सरे हे काढू तर आपण. ते सरकारी हॉस्पिटलमध्ये काढला होता बरं का, पण मी यायला म्हणले चला मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ आपण.
चल बरोबर चल ते.
बरं वाटते का?
हम्म.
बरं वाटते ना?
हम्म.
चल, ते तुमचा चष्मा तिकडे पडला, जमाने उठा आता. चला भांडण निघतो.